नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
नांदेड हिंगोलीत एक कोटीचा गुटखा जप्त. नांदेड परिक्षेत्रातील अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी स्थापन केलेल्या विशेष पथकानं पुन्हा एकदा आक्रमक पावित्र्य घेतला. या पथकानं सोमवारी नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात एकाच दिवशी दोन ठिकाणी धडक कारवाई करत तब्बल एक कोटी तीन लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या धडक कारवाईमुळे गुटखा तस्करांमध्ये एकच खळबळ उडाली. या कारवाईत त्र्याहत्तर लाखांचा गुटखा आणि वाहतुकीसाठी वापरलेली वाहनं असा मोठा मुद्देमाल पोलिसांच्या हाती लागला. सोमवारी पहाटे चार वाजताच्या सुमारास पहिली कारवाई हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर हद्दीत करण्यात आली. वारंगफाटा शिवारात एका कॉम्प्लेक्सजवळ संशयास्पदरित्या उभ्या असलेल्या वाहनांची झडती घेतली असता त्यामध्ये प्रतिबंधित गुटखा आढळून आला. त्यामध्ये चौदा लाख सदुसष्ट हजार रुपयांचा गुटखा, राजनिवास, विमल, मुसाफिर, जाफराणी आदी आणि दहा लाख रुपये किमतीची तीन वाहनं असा एकूण चोवीस लाख सदुसष्ट हजार रुपयांचा ऐवज जप्त केला. या प्रकरणी सदाशिव करण अवचार आणि प्रभाकर अवचार, दोघे राहणार भोसी, तालुका कळमनुरी यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर आखाडा बाळापूर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. विशेष पथकानं दुसरी मोठी कारवाई सोमवारी दुपारी नांदेड शहरातील इतवारा भागात केली. इथं अवैध गुटखा साठवून ठेवलेल्या गोदामावर छापा टाकण्यात आला. या ठिकाणी सुमारे त्र्याहत्तर लाख रुपयांचा गुटखा, वीस लाख पन्नास हजार रुपये किमतींचा ट्रक असा मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी शेख जिब्रान शेख मुखीद आणि गणेश रामराव कराळे, राहणार नांदेड, या दोघांविरुद्ध इतवारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.